सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आपण हे महाकाळा गाव, तालुका अंबड, जिल्हा जालना इथून शिवरायांच्या शिवस्मारकाची रॅली काढलेली आहे आणि ही रॅली पूर्ण मराठवाड्यासाठी काढलेली आहे. महाकाळा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि इथून पुढे धाराशिव, धाराशिव नंतर बीड अशी जाणार आहे. आणि आपण या रॅलीच्या माध्यमातून महाराष्ट्रात जो जातीय सलोखा बिघडलेला आहे तो जातीय सलोखा कायम राहावा यासाठी ह्या रथयात्रेचं आपण नियोजन केलं. आणि तुम्ही या रथयात्रेत जर बघितलं तर या रथयात्रेचं विशेष असं आहे की ज्या छत्रपती शिवरायांनी 18 पगड जातीला आणि 12 बलुतेदारांना एकत्र करून स्वराज्याची निर्मिती केली होती, त्यांचे ते विचार आपण महाराष्ट्रात पेरण्याचं काम या संघ रथयात्रेच्या माध्यमातून करत आहोत. या रथयात्रेमध्ये आपण सर्व महापुरुषांना एकत्र घेतलेला आहे. त्या रथाचा व्हिडिओ मी तुम्हाला देतो, कारण ट्रॅफिक असल्यामुळे तो मध्ये आणणं नाही झाला. सर्व मीडियावाल्याला आम्ही तो रथाचा व्हिडिओ देतो. आपण आता सध्या 51 पुतळे घेऊन फिरत आहोत महाराजांचे स्मारक, कारण पोलीस प्रशासनाने आम्हाला सांगितलं होतं 100 घेतल्यानंतर तुमची रॅली पूर्ण होणार नाही 18 फेब्रुवारीपर्यंत. त्यामुळे आपण त्यांनाही सहकार्य केलेलं आहे. 51 स्मारक आपण रॅलीमध्ये सोबत घेऊन आहोत आणि 50 स्मारक आपण ज्या त्या गावात बसवायचे त्या त्या जिल्ह्यात पोहोच केलेले आहेत. येणाऱ्या 18 फेब्रुवारीला सकाळी 9 वाजता सगळे एकाच टायमिंगला 101 शिवस्मारक बसणार आहेत.